Atal Setu, Mumbai Pune missing link, Airoli Katai Bogda, Navi Mumbai metro विमानतळ यामुळे Navi Mumbai शहराचा चेहरामोहरा आगामी काळात पूर्णपणे बदलणार असून एक सुनियोजित शहर म्हणून ते ओळखलं जाणार आहे. त्यामुळे विकासाचा वेग कायम राखायचा असेल तर महायुतीला पर्याय नाही, असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला.
जातीपातीचं राजकारण न करता केवळ विकासाचं राजकारण आपण करतोय. Development, development, development. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतो की काही लोक येतील आणि आपली दिशाभूल करतील, त्यांच्यापासून तुम्ही सावधान. संविधान बदलणार म्हणून सांगताय. बाबासाहेबांचं संविधान, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम रहेगा. आणि म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे लोक खाली डेवलपमेंट को तवज्जो दो, डेवलपमेंट को आगे हम लोग बढ़ा रहे और इसलिए जो लोग आएंगे वो मदद के लिए नहीं आते, कुछ भड़का के चले जाते और बाद में वो अपना काम करके निकल जाते. लेकिन हर समय कुछ भी हो तो हमारे महायुती के कार्यकर्ता सुख दुख में शामिल होने वाले लोग अपने महायुती के हैं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करतो, 20 तारखेला येत्या आता 2 दिवस बाकी आहेत ना, आता एवढे दिवस तुम्ही भर उन्हात काम केलेलं आहे. 20 तारखेला आपलं अमूल्य मत द्या. हे अमूल्य मत या ठिकाणी नरेश म्हस्के यांच्या धनुष्यबाणासमोर बटन दाबायचं.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी मोठ्या कष्टानं उभी केलेली शिवसेना आज काँग्रेसच्या दावणीला बांधली गेली आहे. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी यांना प्रचारासाठी लागतोय, पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्या काँग्रेसची हे पाठराखण करतायत, असा आरोप त्यांनी केला. महाराष्ट्र भवनाला विरोध करणाऱ्या फारुख अब्दुल्लांच्या मांडीला मांडी लावून हे बसले. त्यामुळे राम मंदिर उभारणाऱ्या सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानला जशास तसं उत्तर देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीचे नरेश म्हस्के यांना लोकसभेत पाठवण्याचं आवाहन त्यांनी केलं. राज्य शासनानं गेल्या 2 वर्षात आणि केंद्र शासनानं गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर ही निवडणूक पार पडत आहे. देशाला प्रगतीकडे घेऊन जाणारी अशी ही निवडणूक असल्याचं ते Navi Mumbai येथील प्रचार सभेमध्ये बोलत होते.